आज सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास पाळधी सुरत लाईनवर या ठिकाणी Railway Accident अपघात या ठिकाणी झाला. यात आमच्या गावातील प्रशांत खैरनार आणि हर्षल नन्नवरे या दोघांचं दुर्दैवी निधन या ठिकाणी झालं आहे. एक रील बनवत असताना हा इन्सिडंट झाला आहे असं सगळ्यांच्या सांगण्यावरनं तरी वाटतं आहे. दोघी सकाळी या ठिकाणी लघुशंकेला जात असताना या ठिकाणी रेल्वेने त्यांचा अपघात झाला आणि दोघी आज मृत्युमुखी झालेले आहेत. आणि वय बघितलं तर दोघांचं वय अत्यंत कमी आहे. हा दोघं परिवार या ठिकाणी पोरका झाला आहे. एक आमच्या गावासाठी आणि परिसरा परिसरासाठी अत्यंत दुखनीय बाब आहे. मी मीडियाच्या मार्फत एकच विनंती करतो की रील बनवणाऱ्यांनी कृपया आपल्या परिवाराचा विचार करावा, अशी दुर्घटना होऊ नये, आपण याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि या दोघी अमर आत्म्यास चिरशांती लाभाव.
अपघात झाला.
हर्षू नन्नवरे आणि प्रशांत खैरनार.
हं.
सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान ते इथं आले होते.
हं.
आम्हालाही माहिती नाही ते केव्हा आले होते केव्हा नाही, पण ते आम्ही इथं आले तेव्हा त्यांना ओळखलं आणि तेव्हा समजलं काय बास आणि ते कमाई भाऊ ते असं.
हं, हं. बरोबर.
कारण की ते सोबतच फिरायचे, सोबतच राहायचे, तर अशी घटना करणार ते आम्हाला कळलंच नव्हतं.
क कस कस काय झाला नेमका अपघात? कस काय झाला दादा अपघात?
ते आम्हाला बी माहिती नाही, आम्ही आलो तो आम्हाला समजलं, पण ते इथं डायरेक्ट गर्दी जमावली दिसली, पण आम्ही ओळखलं तेव्हा समजलं आम्हाला काय आमचे घरवाले इथं.
रील बनवत होता असं एक प्राथमिक माहिती समोर आहे.
मग ते सांगता बी येत नाही, बनवत बी असतील ते.
आपलं नाव दादा?
सुशील नन्नवरे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.